नाही लास्ट दाखवून दाखवून
है ना? अरे तिला वाटते लवकर तिची आईस्क्रीम संपन म्हणून हळूहळू खायला लागली.
लास्ट दाखवून दाखवून खायचं.
दोन खाल्ल्यात मी, पोरची बी खाल्ली मी.
हाय न्यू, काय करते तू?
आईस्क्रीम खाते.
किती वाजल्यात?
अकरा.
आहे की
हम्म
सगळे जागी पण.
सगळे जाग आहे.
अरे आणलं तर ना माझ्यातली
नानी जरा अनुला चारा,
अनुनी तर तीन कॅडबऱ्या खाल्ल्या. अनुला नको दाखवू, तिनं की तीन कॅडबऱ्या खाल्ल्या आता.
हे चारा तिला.
किती वाजले? अकरा वाजले ना?
अकराचे आईस्क्रीम.
ब्लॉक करता का? हा ना सर, मी एक दोन डायलॉग टाकतो.
तू एकदम डायलॉग टाकतो.
हाय गाईज, आज आम्ही खात आहे वरवडे आईस्क्रीम.
आणव तुला नाही दिलं आईस्क्रीम?
काय
थांबा थांबा,
अनुनी तीन कॅडबऱ्या खाल्ल्या आताच्या आता.
हे बघा
हम्म
नानी
थंडी चालू आहे.
हे बघा हे बघा आमची आईस्क्रीम.
नानी तिने बघा
बाळ इकडे दाखव, तुला खायचं का?
रात्रीच्या अकरा वाजता आम्ही आईस्क्रीम खातोय, बघू शकता.
माई संपायला पण आली.
वेडे झालेत तुम्ही सगळी.
बघू थांबा,
मी पे
तू पण खा की.
माझी आईस्क्रीम कुठे आहे?
अकरा
नानीने घेतलेली.
नाही, तिथं खाऊन टाकन सगळी आईस्क्रीम.
रात्रीच्या अकरा वाजता आम्ही आईस्क्रीम खात आहे.
मी तर आजारी बाबा, तरी मी आईस्क्रीम खा.
मी पण शेंबूड वरते.
इथं सगळ्यांना सगळ्यांना सर्दी खोकला झाले तरी पण आईस्क्रीम खात ते.
सगळे आजारी आहे. बघ धर, तूही खा, तुझी दे मला.
सर्दी झाली ना तुला?
तूही खा, तूही खा ना, तिला हीच पाहिजे. तूही खा ना बाळ, ही खा, ही खा ना, ही खा ना.
आजच थंडी आली. दे दे दे.
लय अंगावर येते.
उलटी नको तिला.
थांब ना आता ते
तर तुम्हाला ह्याच्या पुढचा ब्लॉग बघायला भेटल. आणू पडले आजारी, टेन्शन नका घेऊ.
आईस्क्रीम खाऊन पडले आजारी हो, हाय करते ती. ए पागल, ए पागल आणू.
सरक जरा बाजूला.
रात्रीच्या अकरा वाजता आम्ही जातोय.
तुम्हाला नाही खायची का
काय
आईस्क्रीम?
मला दे ना खोलून तर.
मी सगळ्यांनाच खोलून माझी आईस्क्रीम पिघळून चालली आहे बघा.
एक दोन गोळबडी मारा
वेगळं की मग.
पकड असं.
चाहते बिते नका ना. नानीचं लक्ष नसेल
चाटू नको, चाटू ना माझी आईस्क्रीम.
हम्म हम्म.
घ्यायची का
थांबा
संपलं. आपण नानीची खाऊन टाकू का?
याला आईस्क्रीम वेनिला फ्लेवरचं आईस्क्रीम आहे.
किती आईस्क्रीम आणलं ते?
आपल्या घरात आहे तेवढी सगळ्यांना आणले पप्पांनी.
धर.
समोसा पण आणले ते.
हम्म
समोसा आणू का?
खाते समोसे तुला?
नको बाबा,
सकाळी खराब होत तिला.
खाल्ले आणून तुझे.
तिला आईस्क्रीम पाहिजे, ती म्हणते देवा इकडं आईस्क्रीम. <laughs>
ते तर झोपले.
मम्मी झोपली गप, झोप की.
झोपेत काय चावती आई?
आई पहिले म्हणून खाता आणूला ती
झोपेत चावती म्हणजे आईस्क्रीम पाहिजे आईस.
आणू आई आईस्क्रीम हा
झोपेत आईस्क्रीम खायची तुला? झोप गप.
ती खात दे इकडं. तू म्हणते तुला नको दे मला.
आईला समोसा दे, समोसा.
समोसा देऊ का? खा, पोट भरला असं ना माहिती तुला ती भाजी आवडली.
ही कोणाची आईस्क्रीम?
नाना तुझी का नानीची?
अगं तर त्या
हम्म
नानीची का?
बावळा त्याच्यावर कशाला पाय द्यायला तू?
तिची नको गोष्टी मला तिची.
नानीची गोष्टी नको.
तिच्या
माझी उष्टी नको, ही तुझी आईस्क्रीम आहे ना?
हम्म. <laughs> भिकारी
धर.
तुम्हाला ब्लॉग्स मध्ये नवीन गोष्ट
लय मारेल मी तुला.
मग उष्टी का बोलला तू?
कळली असेल.
हे घ्या आईस्क्रीम.
हा,
नाना इकडची इकडची का?
तुम्हाला ब्लॉग मध्ये नवीन कळलं असेल, नाना नानीचं गोष्ट नाही खात, नानी नानाचं गोष्ट नाही खात, हे तर तुम्हाला आता समजलंच असेल.
रा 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 रा.
समोसा खायची काय?
<laughs>
ब्लॅक चाललंय ना केवळ.
हाय न्यू.
या आईस्क्रीम खायला.
ब्लॅक चाललंय.
नको नको एवढी नाही.
परत कर असं वर वर कर वर.
अहो, नका येऊ नका येऊ, एवढी नाही आमच्याकडे.
जेवायला म्हणजे काय झालं? मी पण घेऊ का? देऊ का पण? हा, माझ्या पोटात.
अरे आणू.
काय आणू?
जेवलो का?
मम्मी बघ बोलते त्यांना या आईस्क्रीम खायला आपल्याकडे एवढी आईस्क्रीम.
आईस्क्रीम दाखवा अशी.
अनु असं कर,
हाय.
हम्म
अरे असं कर हाय.
असं कर, तिकडे बघून कर पप्पाकडं. तसं नाही, इतकं लांब नाही करायचं, असं करा.
एवढ्या वर नाही दिसत तू.
औषधं कोणाची आहेत? अनुची औषध आहेत का नाणे? त्या पिशवीत अनुची
हा
नाही
औषध आहेत.
दाखवा आता सगळ्यांनी आईस्क्रीम.
हे बघा, ए तुझी आईस्क्रीम
तुमचा फोटो काढतो.
ए थांब,
संपली,
कागद घेऊन.
संपली.
वर दाखवायच्या खाता काय?
वेनिला फ्लेवरची आईस्क्रीम.
फोटो काढतो मस्त तुमचा एक फोटो.
तोपर्यंत ये नानाची आईस्क्रीम घे तुझ्या हातात तर
एक
अनुची आहे की.
अनुचे आहे.
तुझे ये पुढं,
फोटो काढतो नीट थांबा.
ये इथे ये.
सर्वांनी स्माइल प्लीज.
ए काय साईडला.
हे नुसतं माझा करतोय.
सर्वांनी स्माइल प्लीज.
माझी प्लेट हसा खेळा
पण शिस्त पाळा.
पण शिस्त खावा आणि गप झोपा.
शिस्तीत खावा आणि झोपा.
इकडे मी पकडते,
हाय
दाखवते ना तुम्ही कसं खाता.
रात्रीच्या अकरा वाजता
मी नाही, मी कसं खाता दाखवायची गरज नाही.
आतरून टाकून ठेवलंय.
हम्म. हातून टाकलं तर झोपायचा टाइम झालाय आणि आईस्क्रीम खायला लागले.
अकरा वाजता आईस्क्रीम खाते. बघू शकतो तुम्ही किती वाजले तुमच्या तुमच्या ह्याच्यात.
हो, याला तर काय कळलं तर हसत आहे.
टाळी दे बच्चू, बच्चू टाळी दे.
नाही यायचं आम्हाला टाळी बिळी.
नाही टाईम घेऊ शकतो पण आता सध्या बिझी आहे.
पण आपल्या घड्याळ उलट झालं, त्याच्या साडेआठ वाजले.
मी ना
हम्म.
नाही नाही
घड्याळ
आपल्याला बंद आहे घड्याळ आपलं.
ते का ते घड्याळ बंद आहे आता. नवीन
चालू आहे.
आपला टाइमच खराब चाललाय.
नवीन ते बुक केले अडीच हजाराचं, ते येईन उद्या.
काय म्हणू, <laughs> आपला टाइमच खराब चाललाय.
हो खरं आहे, खरंच आहे.
टाइम खराब चाललाय म्हणून गाडा खराब झालाय.
आता अडीच हजाराचं घड्याळ आलं, तुमचा टाइम चांगलं झालं.
आणू खाती हाताने आईस्क्रीम.
नको नको तुमचं राहिलं नको अजून.
ए अनु सांगायला नाही लावायचं असं, चाट चाट.
आणून झाली गाडू. हम्म टाटा शिकव तिला.
उलटा ब्लॉक आणून झाली आजारी.
माझी पडली आता आईस्क्रीम.
आता तिला माझी पाहिजे.
घरातली पडली सगळी आजारी आईस्क्रीम खाऊन.
नाही नाही, मी नाही पडणार. कॉमेडी मॅन.
मी नाही खाल्ला बघा, मला दाखव ना, मी आईस्क्रीम खातो.
तिला बोललो मी ना घालतो.
तू समोसा खा मग.
मी आजारी नाही पडायचं बाबा मला, पण संपली नाही.
नाही, तू आजार पडला साईडला कोणी कोणी आता बघतील ना.
ए इकडे जा, चल माझ्याकडे नको येऊ.
तेच ना, मी त्यांच्या भल्यासाठी आईस्क्रीम नाही खात.
नाही, तू त्यांचा विचार केला असं सांगा.
हम्म
मी समोसा खातो.
तिकडं ठेव. हम्म, ठेव तुझा.
समोसा मध्ये घेऊया.
समोसा दाखव. रात्रीच्या अकरा वाजता खाणार मी समोसा.
भूत लागलं सगळ्यांच्या अंगात.
समोसा.
एकदा यायला गेले
नाही, मी नाही आता जेवढं मी दाखवून तुम्हाला.
म्हणून आठ वाजता जेवून ठेवलं होतं त्यांनी.
हा,
हम्म खाऊन
अकरा वाजता
त्याला माहित होतं वाटतं समोसे आईस्क्रीम येणार आहे.
मी गेलो, आठ वाजता आले, अकरा वाजता
वा पण
हम्म?
हम्म, तू काय बिझनेसमॅन आहे का?
गेलो, आठ वाजता शिकुटी करायला.
ए देखी भिकारी.
आज एवढी थंडी नाही पण.
हम्म.
म्हणून आले तो अकरा वाजता, नंतर बाराला येतो रोज, माहित नाही का?
तू खा ना तुझी
हम्म.
पुढे पुढे वाटत आहे आणून देते आईस्क्रीम.
वा, काय समस्या आहे.
तुला नको?
नको नको, आमच्या आईस्क्रीम लय गोड आहे.
थोडी म्हणलं कडू आहे.
म्हणजे म्हैशी मिरची मला सांगतो.
हम्म.
आणि
तुझ्या पोरीची आईस्क्रीम खा तुम्ही.
मला बरं झाले, मी माझी बळबळ खातो,
आईला ना.
मी माझी बळबळ खायला.
मी करतो ना तुला.
तिला काय दिलं माहिती का माझ्या हातात?
हम्म.
तिने समोसा पाहिलाय. तिला तीन कॅडबऱ्या खाल्ल्या, तीन आत्ताच्या आत्ता.
हा नाही, ते मी काय नव्हतं.
आणू.
मी त्याच्यात दिवे.
हा त्याच्यामध्ये भागीदार होता खायला तिनं.
तिघांना तीन आणलेल्या, माये पण ह्यांनी दोघांनी अर्धे अर्धे खाऊन टाकले.
दोन बाईक तीन दोन बाईकचे.
तुला चारते का नाही होती बघ किती हुशार आहे.
हम्म?
मग तुला हुशार आहे.
पंखाला
समोसा आणला मला देते खायला.
हम्म.
हम्म.
नको मला, बरं झालं, बरं झालं का बागल?
प्लीज. हम्म.
आईस्क्रीम द्या म्हणा I love you.
बंद कर तोपर्यंत.
आणून जा डोक्यात काय विचार करणार?
मम्मी पाच दहा मिनिटांना मा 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 मा
तिला आहे ना.
पाणी पाणी
काय पाहिजे हिला?
हम्म.
पाणी पाहिजे ना मला लगेच करते का?
आणि ती समोसा आणि तिला खालचं आवडतं. खाल समोसाच्या खालचं नसतं का ते कडक कडक.
कडक कडक
पण ते मला पण आवडतं म्हणून मी खाऊन टाक.
बरंच असं ती पाणी बिणी घेतलं. मम्मी आहे का ती?
पाणी नको, आईस्क्रीम नको.
तिला दातच नाही, तिला झिंझण्या बसाय झिंझिण्या बसाय तिला दातच नाही.
दादा बोल, दादा बोल, दादा.
हम्म दाढी आल्या तिला.
एक गोट ग ती पापा करते.
तिने समोसा खाल्ला ना म्हणून ती म्हणते पाणी.
बस बस,
अरे बा झाले म्हणून तिला एक गोड द्यायचा नाही.
सर्दी होईल.
ते असं आहे तिचं.
तन्मय सगळं पाणी पिऊन घे, एकच गोट पाणी ठेवतात.
द्या ना.
तुझं बट्ट तसंच रडत राहील.
ए रडू बिडू नको, फटकेच टाकल नाही तर. पप्पा कसे अनु पप्पा कशी बुक्की देतो का या अनु?
बुक्की टिंगू कसा असतो अनु?
अनु पप्पा कशी बुक्की देतो? पाणी सांडून ते बुक्कीच्या नादात नाही, ती माझ्या जागेवरच पाणी सांडवून तिला तिकडे घे.
थोडस पाणी आहे ना, आतून सगळं ओलं करून टाकेन मी.
एक दीड गोट,
हातरून बिथरून टाकून ठेवलं आणि आईस्क्रीम खायला लागली.
एक दीड गोटच आहे. वा, हात धुवून आलो.
काय होतंय काय होतंय? सगळ्यांचे आईस्क्रीम संपले, मी एकटीच राहिले.
हम्म अरे कोण तुला वाटतंय कोणतरी हे करीन म्हणून, तुला वाटते लवकर संपल म्हणून तू पटापट खायला
नाही, लास्टला दाखवून दाखवून
है ना? अरे तिला वाटते लवकर तिची आईस्क्रीम संपल म्हणून हळूहळू खायला लागली.
गा दोन खाल्ल्यात मी, पोरची बी खाल्ली मी.
नाही, दाखवून दाखवून खायचे. लास्टला दाखवून दाखवून खाते मी आलो.
हे तरीच तिला बाजूला आहे गोधडीवर, ती पाणी सांडून टाकून इकडं.
बुकटिंग.
दिलं घे आता,
मी डायनासॉर आहे, मी तुला खाऊन टाकन.
हा तो डायनोसॉरचा बाप आहे. <laughs> आता ओरडत होतो. अरे तिचा आवाज लय मोठा आहे.
राहू दे.
हो ती गोधडीवर पाणी सांडवल रे.
मी आजच तुमच्या देशात पाहिजे. थांबा दोन मिनिटं.
हंड्यातून घेतलं, हंड्यातून घेतलं. देऊ रट्टा
सगळी लेकर माझे मित्र, माझे लेकर.
पिऊन झालं, मला दे प्यायला.
बघा आलेला आहे घेऊन समोसा.
अरे तुमच्या बुधबीत बसलं काय?
माझे मित्र, माझे लेकर.
मला दे थोडस पाणी, पाणी दे मला थोडस.
काय
<laughs>
लेकर का
तुझ्या तोंडातलं नको मला. छी.
माझी मित्र आहे.
पे की पे पे ग माझ्या सगुने पे.
ए, झालं का टाकले? ए नको.
ए सर, ए तिथं आता त्यांनी वरती प्लेट ठेवली ना समोसा खाऊन, ते त्याच्यामध्ये भरलं असतं
काय
ते कचरा.
एवढा कचरा केला, किती आईस्क्रीमचे कोण होते का पाच सहा?
बघा
हम्म, मस्त होत.
कडक कडक
पाणी दे ना मला,
एवढा कचरा करून ठेवला यांनी.
पाणी थांबा.
तिकडे समोसा पार्टी चालू आहे
घे ना, कडक कडक आहे.
यांची.
ऐक तुला एकच खायचं समोसा का?
नको मला.
आम्हाला नको बाबा आता
आणि वेळ लागतो बरोबर.
समोसा
तुमचा चांगला आहे का?
चला.
मग ठेवून देऊ का उद्या सकाळ खावा.
चलू का?
नेऊ खाईन बाबा सकाळी.
आणि देऊ का नानी?
नाही, पाणी दिलं.
मला पाणी प्यायचंय रे.
पाणी.
पाणी नका पिऊ ये आईस्क्रीमवर.
मग समोसा दिला ना मी अजून काय?
हा, तुला.
दिमाग जातो दिमाग तुला नाही, तसंही तुला नाहीच आहे.
खा रे तो समोसा.
म्हणून मी म्हणलं मी पहिले दिमाग का गेलं म्हणलं आईस्क्रीम खायचो आणि पाणी प्यायचं.
हम्म म्हणून तो दिमाग गेला.
म्हणलं असं पण गेलंय, आईस्क्रीम खाऊन पाणी प्यायचं नाही.
ए बाबडे.
मी म्हणलं तनिष्क एवढं पाणी.
दे ना प्लेट. हे एका जागी बसून खा समोसे बर का,
आणि मग
जरा.
मुंग्या लागन तर चावल हो.
ए डॉली उठ.
लालू.
नाचते तिथे ती.
हम्म.
म्हणलं समोसा बनवला, त्याचं मारायचा प्लॅन होता वाटतं मला. मिरची टाकली सगळ्यांनी. हा बघा, मारायचा प्लॅन केला मला मिरची टाकून. मेलो असतो आता मिरची खाऊन. पाणी पिलं पहिलं. तिखट लागलं बरोबर.
आता काय खातो?
गोळी.
हे होईल चालले का औषध आणूला?
आणू तू एका जागी बसून खा समोसा. आथरुणात करू नको, त्याला मुंग्या होईन तर चावल तुला. तू झोप तिकडे ना.
<laughs> तिला काय नाही फरक पडत कोणी काय बोलत. ती
आता नाचन तिथं जाऊन.
तिच्या नादात असते. अनु ढिंचिंग चिंग ढिंचिंग चिंग बाबा लगीन ढिंचिंग चिंग बाबा लगीन.
पण तरी परत काय की मी करा.
तिखट लागते समोसा तरी खाती.
हे बघ इथं असते.
आरसा आहे ना तिथं,
ए पडली. <laughs>
आरशात बघून नाचते तिथं ती. ए.
चलो bye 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 new
चल bye bye.
Bye bye.
अनु पण बाय करते हो माझं, बघा ना.
Anu bye.
Bye कर बाळा.
Anu bye कर ग, कशी बाय करते दाखव.
आता बाय बनवली. चलो बाय बाय.
अनु बाय कर, चल गुड नाईट बाय बाय.
ए बाय कर तनिष, बाय कर रे. अनु पण कर.
Bye bye.
Anu कर बाय. ए पागल,
उम्मा दे उम्मा, उम्मा दे उम्मा,
उठणार उठणार मग करणार. तिचा रुबाबच मोठा आहे बाबा.
उम्मा दे.
ए बाय कर अनु बाय. काय बाय करते नाचते ते बघ.
नाटकी तिले.
चलो बाय न्यू.